पुण्यामधील नदीकाठची वनराई आणि हिरवाई जतन करण्यासाठी Pune रिव्हर रिव्हायकलतर्फे पुण्यामध्ये पदयात्रा काढण्यात येणार आहे आणि पदयात्रा काढत पुणेकरांचं चिपको आंदोलन हे पाहायला मिळालं. पदयात्रेमध्ये अभिनेते सयाजी शिंदे आणि सोनम वांगचूक हे सुद्धा सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं आणि या चिपको आंदोलनाद्वारे निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी आणि पुण्याचा नैसर्गिक वारसा जपण्यासाठी जनजागृती केली जाते. विकासाच्या नावाखाली बांधकामांसाठी हजारो जुने वृक्ष धोक्यात आल्यानं हा उपक्रम राबवला गेला आणि पदयात्रा काढत झाडाला मिठी मारत आंदोलन सुद्धा करण्यात आलं.